Welcome social media family. तर मी अनेक व्हिडिओ मोठ्या माणसांसाठी टाकत असतो, म्हणजे आपल्या माझ्या वयाच्या हिशोबाने तीस पस्तीस वीस. पण विषय काय माहितीये का, आपले व्हिडिओ शक्यतो सर्व लहान पोरच बघत आहेत. लय वेळा अनेक फॅमिल्या त्यांची मुलं वगैरे घेऊन येतात आपल्याकडे, अहो तुमचं व्हिडिओ आमचं बाळ बघत असतंय, मुलगा बघत असतो, मुलगी बघते म्हणून सांगते ती. तेव्हा मला कळलं खरं गरज या पोरांसाठी आपण व्हिडिओ सांगितलं पाहिजे की आई वडिलांचं ऐका तरच भविष्य आपलं सुधरल. महत्वाचे गुरु तेच आहेत, बाहेरचे ह्याचं त्याचं ऐकण्यापेक्षा. त्यांनी तर डबल टिबल आली ती काल आली ती आज आणखीन आली. काल गर्दी होती, व्हिडिओ मी काढू शकलो नाही. आज यांचं पप्पा उभा आहे एका साईडला, ते म्हणले आज तरी व्हिडिओ काढा, पोरांनी बघा आमचं टकोर फिरवलंय. तर म्हणलं एक व्हिडिओ काढू. तर तुमचं सर्वांचं मनपूर्वक आभार बरं का, thank you. Tamil पण येतं ह्या गाड्याला आणखीन. यांनी भजी घेतलं, सरबत घेतलं, कसं आहे चांगलं आहे का, आवडलं ना, चहा आवडला ना? तर ह्यांना आवडलाय. सर्व लहान बाळांचं मनपूर्वक आभार, तुमचं प्रेम आमच्यावर कायम राहू द्या. यानंतर बऱ्यापैकी मी व्हिडिओ सहज आपलं माझ्या मस्तीचं लहान पोरांच्या विषयी मी टाकीन, अवश्य तुम्ही भेट द्या. तुमचंही मनपूर्वक आभार. ओके,
बघूयात कसं.
बंद करू.
हां.